नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. चाललाय बघा संध्याकाळचा स्वयंपाक. काय करायचं आहे बी येळभर ती भांडी धुणं. भांडी तर पोरं पाच पाच मिनिटाला भांडी भरवत होती आणि त्याच्यामुळं दमून गेली आई उन्हाची भांडी, कपडे मुलकाची. म्हणलं राहू दे आता मी करते संध्याकाळच. म्हणलं उकडतंय पण घरात आणि आईला कसं उकाडा सहन होत नाही, लगेच घामाचं लट चालू होतं. ते वल्लीगारच होती आंघोळ सुद्धा.
कशा कशाच कालवण केलंय?
अंड्याचं केलंय, नऊ अंडी होती मग तीच केलं फोडून कांदा घालून आमटी केली.
होय,
हम्म आता इकडं उकळायलाच ठेवलंय त्याला, तर शिजतंय थोडं चटणी मीठ आता ह्यात.
उकळा लागले की चांगलं. होय.
अंड तर काय तेलातच भाजलंय, कमी करते म्हणजे कट येतोय कालवण चांगलं.
हां हां. मागं काय शेगडी?
हम्म आता भाकरी तर करते का चपात्या इथे सकाळच्या अजून एवढ्या एवढ्या चपात्या इथे दिसल्या का? एक दोन तीन चार पाच चपात्या येत्या. तर चार पाच अजून भाकरी करते, बास होतंय. थोड्याशा लय उकाडतंय, काय करायचं.
लयच उकडतंय का आज? भाकरी करते काय आता?
हम्म भाकरी करते का आता थोड्या गरम गरम भाकरीनं अंड्याची आमटी चांगली लागते काला करून काय.
हम्म, हम्म. बाजरीची येते का ज्वारी?
ज्वारी संपली की आईनं दिलेली चार पाहिजे तेवढीच.
होय.
बाजरीच आहे आपल्या इकडं, आपल्याकडे ज्वारी मुलकाची महाग आहे.
होय.
हम्म
कालवणाचा गॅस काय कमी केला काय?
कमी केला मी जरा, उकळी कमी आली ना आता कट येतोय त्याच्यावर.
हम्म. लयच आज उकळतंय बाबा.
लय गरम होतंय. आईला तर आंघोळच झाली मगाशी, दूध तापोस तरी तिला थांब म्हणलं होतं बाहेर चल.
त्यात हे घर खोज आहे बघा दोस्तांनो, हे पण झालंय बाद. कशा कशाला पैसा तर करणे लावायचा. एक काम होस तर एक, एक काम होस तर एक.
डोक्यानं पैसे लावायला तरी आड पाया येतोय मध्येच, काय करायचं.
काय करा, जिंदगी आपली अशीच काम करण्यात चालली आहे. एक होस तर एक. बापाची गरिबी, बाप लहानपणी वारलं, आईनं आपलं कसं तर जगवलं म्हणायचं. आपलं दुनिया बघाय भेटली आईमुळं. आई पण देवान ठेवली नाही, घेऊन गेली लवकर.
जरा करतो की पण आला का लग्न बिग्न झाली, जरा लेकरं बाळ झाले का गेली आई बी.
लगीन झाल्यापासून हे असं हायच सारखं काय ना काय, काय ना काय, काय ना काय हायच. व्हायच म्हणजे असं दोन रुपये साठले तर अशातली भानगडच नाही. सारखं खड्ड पडते तर काय ना काय.
डोक्यानं जाणार जित्रा ह्यात करतो या.
काय करायचं, ही वाळवी अशी लागली आहे, ही अशी घ्या बघितलं का तुम्ही कशी कंडिशन आहे ह्या घराची, पूर्ण म्हणजे पूर्ण हे झालंय बघा.
नाही तरी आम्ही एवढं बाद होऊ देत नाही घर, पण ते आता आत्याला वर्ष झालं नाही अजून, त्यामुळे म्हणले पोत्याला वर चढवायचा नाही, त्यामुळं हे असं राहिलं. तर भीती हे झाडून घेतो, माती भीती पडते, खातो करतो आपण. ह्या
आईनं आपलं जगवत जगवत आम्हाला कसं तरी एवढं बांधलं, आपलं मातीत का असं आपण आपलं बांधलं,
शिक्षण केलं काय वह्या पुस्तकाला थोडं पैसे जात नव्हते,
शिक्षण केलं, मग जगवलं आईनं लोकांचं मागून सागून,
आधार नसताना कशाचा.
आधार कोणाचा नसताना
तेव्हा बी त्यांना मामा वारलं का वायलं टाकलं,
वाहिलं,
काय करायचं, हालातनं दिवस काढला आमच्या आत्याने.
सगळ्या हालातनं दिवस काढला आजपर्यंत.
आपण गावात गेलं तर सांगते ती, आणि ते ते अजून आत्याच्या अगोदरची माणसं आहे ती ना, म्हणते ती शालानं लय हाल काढलं.
हाल काढल्यासारखं राहिले नाही.
तर कुठं थोडं तरी सुख लावत होतं तर तर हे झालं, काय करायचं. दीदीच्या जन्मापासून आत्यानं काही शेळ्या सुद्धा राखल्या नव्हत्या, म्हणजे पोरगी घेऊन बसायच्या अशा. जरा देवानं पोरं सुख लावायला लागली काय ठेवलं नाही.
आई असती तर अशी घरात किरकिर झाली नसती कधी सुद्धा. क्षणाक्षणाला आईची आठवण येते.
कारण आईच्या एका हातानं व्हायचं, कुणाला राग याय नको काय नको. आता दिरा जावात असतंच की, ह्यानं केलं ह्यानं ठेवलं, लगे राग येते ताई. भले आपण नाही काय ठेवलं माग, आपण निर्मळ मन ठेवलं तरी बी ती इसाळ भावना तयार तयार होती ना मनात.
कालवणाला कट आला की चांगला.
यायला लागलं. त्याला काय अहो मी हे केलं ठसका येतोय म्हणून लगेचच पाणी तरी वतलं, चटणी टाकल्यावर तळसली नाही लय तेलात.
होय,
आपली चटणीच आहे क्वालिटीची. ऑर्डर येते त्या एवढ्या कामातनं ह्याच्यातनं आम्ही करतोय, दुखण्यातनं ह्याच्यातनं.
आज तर दोन किलो ऑर्डर आली धुळ्यातनं चंद्रकला ताईची.
त्यांची पाठवायची उद्या पाठवा, उद्या रविवार आहे.
हम्म, उद्या आता सोमवारीच पाठवायची आता ऑर्डर.
काय करायचं आज येळभर हेच गाणं आहे.
आज ह्या गाण्यातनं, या टेन्शन मधल्या गाण्यातनं काय सुद्धा आज लक्षात आलं नाही.
लय डोक्याला ताप हाय, येत नाही सरळ.
कुटुंब सगळं म्हणजे लय हेच काम आहे. चांगलं केलं म्हणजे
नाही नाही चांगलं झालं का काय म्हणतं देवानं केलं, वाईट झालं का म्हणते ती ह्यानं केलं.
हां हे नक्की. हो,
लय अवघड आहे.
इलाज बंद झालाय बघा. आपलं तुकडं खायचं, शांत बसायचं आपलं.
काय नाही तन तन करत जाऊ नका उगाचच हाय असं. माझं तर डोकं राहिलेलं ती दवाखान्यातनं काल म्हणलं राहिलंय डोकं डॉक्टरला, आज अजून माझं डबल डोकं दुखायला लागलंय, ठणका मारतंय डोकं नुसतं.
काय करा, सकाळी चपात्या एवढ्या मैदाळ्या शिल्लक आहेत अजून.
खाल्ल्याच नाही त्या कोणी तर.
जीवच वाटलं नाही ह्या टेन्शनमध्ये.
पोटात भाऊ काय बरं जी वाटणार टेन्शन ना.
टेन्शन का थोडा आहे, वैताग एक नाही जीवाला.
दूध घालायचं आहे अजून,
काय लागाय कितली ठेवले काढून या जमा घालून ते
दूध घालून यायला लागतंय. दूध घातलं म्हणजे आपलं टेन्शन नाही, आपलं परत लावंडा येते आपलं.
खायचं नाही का घासभर का लावून आहे.
काय खावंच वाटना आज.
मग ही काय टाकून द्याय करते काय मी कुत्र्याची धान.
टकोर माझं इतकं जे फणांत आहे,
अव मस्त आमचं बी दुखतं ह्या उकाड्यात दम निघाला
मायंदा फणांत आहे.
करावा लागतं. लेकरा बाळाच नाही आपण करून घालू ना तर काय करायचं. आईला म्हटलं राहू दे आता सकाळचा बी इतका मेंदा स्वयंपाक चपात्या राहिल्यात ना केला तिनं. म्हणलं मी करते आता दोन भाकरी, बरं वाटतंय जरा.
कुत्रं लयच वराडतंय बांधल्यामुळं.
हम्म काय करायचं सोडलं का हो का.
बांधलं
मग मी दूध ठेवलं होतं सकाळी पोरीला त्या अनुजाला, सुमद माझा माझा तोंड घातलं मग ठेवलं त्याच्याच मोहर वाटी. मग काय करायचं आता चपाती
शिजलं असलं तर बंद करी, कशाला गॅस वाया घालवताय.
होय शिजली झाकते की आपलं असलं घर आहे.
मातीचा मातीचा खडा बिडा पडला म्हणजे अजून राडा.
बिचारा चिटकून तरी मोहर वडलाय गॅस नाही इकडेच टाकलं कालवण आणि पुन्हा ठेवलंय तिथं. मग
दुधाच पण पलीकडे उघडा आहे.
नाही मोहर वडून ठेवले मदत नको गार व्हायला पुन्हा इरजू लावायचंय.
होय,
सारं उगा निगा करते. एक दिवशी हे केलं का आळस केला का खाया मिळत नाही. उन्हाळ्या दिवसाचं दही ताक खाते ती लेकरं पिते ती, माणसं उन्हाची पिते ती. सकाळी दुपारी सकाळी ताकच पिऊन बसते ती, भाकरी कुठं खाते ती.
येऊ का दूध घालून मग आता?
या जावा दूध घालून कुणाच्या तुम्हाला बी कटाळा आला या.
कधी तर घालायचं आहे.
नुसतं काम नाही आज काडीचं पण
दूधवाला दूधवाला जायचा अजून.
आपल्यासाठी का थांबतोय मी ते, त्याचं टायमिंग झालं का सुटतंय ते टेम्पो.
मग काय येतो दूध घालून. बाहेर बाहून ती पाहुणं एक आल्या तर गप्पा मारत बसलीत बघा अंगणात. अण्णा आहेत अजून, चालले त्या गप्पा ह्यांच्या.
त्याला करायचं असलं तर कर.